अलीकडील विवादित वक्तव्याबद्दल भाष्य करताना अजित पवार यांनी स्पष्टपणे कबुली दिली आहे. त्या दिवशी माझ्याकडून चुकीचा शब्द वापरला गेला. मला तो शब्द वापरायला नको होता. शहरात बकालपणा नको, स्वच्छता असावी हा माझा उद्देश होता. मी दिलगिरी व्यक्त करतो. आपल्या भाषणाची सुरुवात करताना अजित पवार म्हणाले की आज संविधान दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जगातील सर्वात मोठं आणि भक्कम असं संविधान दिलं, त्यामुळे आपण हा दिवस अभिमानाने साजरा करतो. तर मुंबई ही विविध जाती धर्मांची, वेगवेगळ्या प्रांतातून आलेल्या लोकांची नगरी आहे. इथे मोठ्या प्रमाणावर विकास होत आहे. मात्र दुर्दैवाने इथे 26/11चा भयंकर हल्ला झाला. कसाबला फाशी देण्यात आली, पण अनेक निष्पाप नागरिकांनी प्राण गमावले. त्यांचा स्मृतिदिनावर सर्व शहीदांना नमन अजित पवारांनी केलं. आपल्या भाषणातून त्यांनी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा दिल्याचं म्हणत शेतकरी अडचणीत आला तर राज्य अडचणीत येतो म्हणाले. त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजनेबाबत गैरसमज पसरवले जात असल्याचंही ते म्हणाले. काही लोक निराधार गैरसमज पसरवत आहेत, पण लोकांनी गैरसमज करून घेऊ नये. मी महिलांच्या हक्काचं काम करतो आणि माझ्या शब्दाचा पक्का असल्याचा ते म्हणाले. विकासाला चालना देणं माझ्या हातात असून लोक लाखोंच्या मतांनी मला निवडून देतात, हे सोपं नाही. लोकांना चांगलं काम करणारा हवा असतो. माझ्या शब्दाला पकडलं जातं, पण मी विकासासाठी कायम प्रयत्न करणार असल्याचंही अजित पवार म्हणाले.
मी बिनकामाचा माणूस नाही. मला सकाळी उठून 6 वाजता कामाला मी सुरुवात करणारा माणूस आहे. कधी कधी तुम्ही टीव्हीवर बघत असाल, मी ज्यावेळेस पाहणी करत असतो त्यावेळेस वेगवेगळे चॅनलवाले दाखवत असतात. मी तुम्हाला दाखवण्याच्या करता फिरत नाही, मी ते काम चोख करण्याकरता फिरत असतो. आता त्यांनी काय दाखवावं काय दाखवू नये तो त्यांचा अधिकार. ही गोष्ट देखील आपण सगळ्यांनी लक्षामध्ये ठेवा. एक विचाराचा पक्का कार्यकर्ता म्हणून मी अमोल मिटकरींना संधी दिली, त्यांच्यामध्ये काम.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.